Ashti तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील विकास बनसोडे या पंचवीस वर्षीय तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. विकास भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता. त्यांच्या मुलीशी विकासचा प्रेमसंबंध होते. याची कल्पना भाऊसाहेब क्षीरसागर यांना समजतात त्यांनी विकासला दोन दिवस डांबून ठेवलं आणि बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी क्रूरपणे केली की यात विकासचा मृत्यू झाला. अत्यंत क्रूरपणे केलेल्या या मारहाणीचे फोटो देखील आता समोर आलेत. दरम्यान विकासचा मारहाणीत मृत्यू झाला. यानंतर घाबरलेल्या भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकासच्या आईवडिलांना फोन केला आणि तुमच्या मुलाला घरी घेऊन जा असं म्हटलं. हे ऑडिओ क्लिप देखील सध्या व्हायरल होते.
हॅलो,
ज्या मोटरसायकल तिथं टाकलेली ती गाडी घेऊन या. हॅलो,
हा
तुमचे तुम्ही नवरा बायको आकाश विकास तुमचं कोण असेल तेवढ्यांना घेऊन या इथं.
हा काय झालं?
हा या ना इथं आल्या पराक्रम तुम्हाला सांगतो काय ते, या इथं
कुठं आहे तुम्ही?
आमच्या घरी.
तुमच्या घरी लगेच?
हा
क्षीरसागर भाई आहे ना?
हा
बाय.
अर्जंट मध्ये आले, टाइमपास करू नका.
आता आम्हाला एवढं अर्जंट वाहन काय लागेल भाऊ आता मारले ते
हा का आज या संध्याकाळपर्यंत नाही व्हायचं का तुमचं?
संध्याकाळ कोणी येणार आता? किती वाजलेत?
हा मग या, तुमचा एक इथं आहे माझ्यापाशी, या तुम्ही इथं आल्यानंतर मिळवाय म्हणजे.
कोण आहे
हॅलो,
कोण आहे तिथं?
या तुम्ही आले म्हणजे मेळ लागेल तुम्हाला, या. हॅलो,
आता आंबळे बोलतो म्हणलं मी, काय झालंय?
तुम्ही इथं या, आल्याच्या नंतर तुम्हाला सगळी हिस्ट्री सांगतो.
तुम्ही अर्जंट मध्ये तिथून बसा, संध्याकाळी इथं आले पाहिजे.
अर्जंट मध्ये घरी या,
बर बर
हा,
अर्जंट मध्ये घरी या. नसलं येता येत मग तुम्हाला तर तसं सांगा.
बर येतो आम्ही, पण मग काय झालं नाही.
हा या या, तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल, तुम्ही या इकडे.
तुम्ही आत्ताच्या आत्ता तिथून गाडीत बसले पाहिजे.
बर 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 बर.
तुमचं कसं यायचं तसं या. आकाश बनसुडे आणि बनसुडे बाई, तुम्ही मामा आहेत ना, सुभाष मामा आहेत का?
हा.
हा तेच मी काय म्हणतो भाऊ.
हा हा या.
हॅलो, कुठं आहे का ते वाडा?
हा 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 तुम्ही या इथं, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती बसन भेटन, सगळे मेळ लागेल, या तुम्ही.
कुठं आहे त्या? तुम्ही काय करा, त्याला आता जे मारहाण केली असेल ते करा, पण आता हात भर नका त्याला.
या तुम्ही इथं या, इथं आल्याच्या नंतर मेळ लागेल, या इकडं.
त्याला मारू गिरू नका, आम्ही येऊ तर आता जे मारलं ते मारलं मामा ते तुम्ही बरं मारलं ते तसं काय मग म्हणणं नाही, पण आता नका मारू.
हा हा मामा म्हणून बरे आमच्या, या तुम्ही इथं आता.
हा येतो आम्ही, येऊ राहिलो तिकडं.
हा या.
विकासचा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती ते देखील पाहूयात.
अं, माझा भाऊ इकडे कामाला होता, घुमरी पिपरी, घुमरी पिपरीला कामाला होता.
कुठं? हं.
बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका
आष्टी तालुक्यात.
हं.
<clears throat> आणि त्यांनी अ, दोन दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की अ, तुमच्या मुलाला घेऊन जा, अ, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा कडा पोलीस स्टेशन इथे आलो आणि इथं <clears throat> कडा अ, कडा आरोग्य केंद्रामध्ये आलो. तिथं आम्हाला मृतदेह आढळला डायरेक्ट.
काय म- मारहाण केलेली आहे का मग?
मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे <clears throat> आणि खूप वर आहेत पाठीवर, हातावर, अंगावर खूप वर आहेत आणि चांगलंच मारलेलं आहे.
वळ आहेत का?
दरम्यान या प्रकरणी आता आष्टी पोलिसांनी भाऊसाहेब क्षीरसागर याला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. मात्र सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी या प्रकरणी रोष व्यक्त केलाय. त्या नेमकं काय म्हणाल्या पाहूयात.
बघा ना तुम्ही, तीनच महिना अख्खा महाराष्ट्र हलून निघालाय आणि त्याच्यात काल रात्री असा प्रकार घडतोय, पुन्हा घडतोय. तसंच पायावर मारलंय, तसंच पाठीवर मारलंय, तेच फोटो टाकलेत आणि बघूनच कस तरी होतं आपल्याला. काय गृहमंत्र्यांना मी मागेच सांगितलं होतं की तुम्ही बीडच्या संदर्भात काहीतरी आता या आमदार खासदारांवर काहीतरी वचक आणण्यासाठी विधान करा, तर या अधिवेशनात करतो म्हणून मला आश्वासन दिलं होतं त्यांनी, अजूनपर्यंत आलं नाही. आणि हे रोज आपण ऐकतोय नवीन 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 नवीन.
दरम्यान विकास बनसोडेच्या या घटनेनं पुन्हा एकदा बीडमधील पोलीस प्रशासनाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. त्यामुळे आता यानंतर पालकमंत्री म्हणून अजित पवार नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.